प्रेम केलं, पण त्याची किंमत थेट जीव गमवावून चुकवावी लागली. गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाडची ही कहाणी तुम्हाला हादरवून सोडेल. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. मित्रांनो, बीड जिल्ह्यात सध्या एक प्रकरण सगळीकडे चर्चेत आहे. एका माजी उपसरपंचाने प्रेमात अडकून आपल्या जीवाची बाजी लावली आणि या सगळ्या कथेत एक नाव सतत पुढे येतंय, ते म्हणजे पूजा गायकवाड. पण प्रश्न असा आहे की हे अखेर पूजा गायकवाड आहे तरी कोण? फक्त 34 वर्षांचा नेता, गावचा माजी उपसरपंच, पण त्यांचं आयुष्य उलथवून टाकलं ते एका नर्तिकेच्या प्रेमकथेने. गोविंद जगन्नाथ बर्गे हा माणूस तिच्या प्रेमात एवढा गुंतला की शेवटी बंदुकीच्या गोळीनं स्वतःचं आयुष्य संपवलं. आता तुम्ही विचाराल, हे एवढं टोकाचं का झालं? तर घटनेमध्ये येतंय एक वेगळंच वळण. ही पूजा गायकवाड फक्त 21 वर्षांची, सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातील सासुरे गावची, कला केंद्रात नृत्य शिकायला आली. तिथे तिची भेट गोविंदशी झाली, मैत्री झाली, मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं आणि मग सुरू झाली खर्चिक गोष्टीची प्रेमकथा. मोबाईल भेट, दागिने, पैसे म्हणजे सगळं काही गोविंद तिला भेट म्हणून द्यायचा. गोविंदच्या कुटुंबाचा गंभीर आरोप आहे की पूजाने फक्त प्रेम केलं नाही तर लुबाडलंही. काही लाख रुपये, सोनं एवढंच नाही तर मावशी, नातेवाईकांच्या नावावर फ्लॅट्स घेतली, शेती मागितली आणि शेवटी थेट धमकी. तिने त्यांच्याशी बोलणं कमी केलं, सतत धमक्या द्यायची, बलात्काराचा गुन्हा टाकेन अशी धमकी तिने गोविंदला दिली होती. तसंच त्यांना ब्लॅकमेलही करत होती. आपण जिच्यावर जीवापाड प्रेम केलं तिचं हे रूप पाहून तो हादरला, त्याला ते सहनच झालं नाही. तिची समजूत काढायला सोमवारी मध्यरात्री तिच्या गावी गेला आणि पूजाच्या घरासमोरच गाडीत बसून गोळी झाडली. आता तुम्हीच सांगा, एवढ्या टोकाच्या धमक्या दिल्या असतील तर एक सामान्य माणूस कोणतं पाऊल उचलेल? तो शेवटचा क्षण, त्याचं हे टोकाचं पाऊल आणि गावभर उडालेली खळबळ. पण थांबा, ही कहाणी इथेच संपत नाही. गोविंदच्या मृत्यूच्या काही तास आधी पूजा गायकवाड सोशल मीडियावर रील्स टाकत होती. हो, इंस्टाग्रामवर 3 रील्स अपलोड करून मग ती गायब झाली. आता हे कोइन्सिडन्स आहे की हे काही वेगळं आहे, हा सगळा तपास पोलीस करताय. मात्र आता या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालंय. त्याच्या घरच्यांचा असा आरोप आहे की गोविंदच्या कारचा दरवाजा लॉक होता, त्याच्या गाडीची बॅटरी उतरली होती, हे कसं शक्य आहे? आणि सोबतच पूजा गायकवाडनं सुद्धा कबुली दिली आहे. पोलिसांनी केलेल्या चौकशी दरम्यान पूजा गायकवाडनं तिचं तोंड उघडलं असून तिने कबुली दिली की माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्यासोबत आपले प्रेमसंबंध होते. पोलिसांकडून तिची अजून सखोल चौकशी सुरू आहे. आता इथे दोन प्रश्न उपस्थित होतात. प्रेम खरंच होतं का की फक्त पैशांचा खेळ? आणि प्रेम जर होतं तर एवढ्या धमक्या का? तुम्हाला काय वाटतं, गोविंद खरंच प्रेमाचा बळी ठरला की पैशांचा खेळात अडकला गेला? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशा हटक्या कहाण्या जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.